भुसावळ भाजपाच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आली मोटरसायकल रॅली. मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून स्वातंत्र्य दिनात करण्यात आलेला जागर. मोटरसायकल रॅली मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिकांचा मोठा सहभाग पाहावयास मिळाला. वंदे मातरम, भारत माता की जय असे जयघोष करत मोटरसायकल रॅली ही सुरू करण्यात आली. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते, सदस्य, पदाधिकारी व नागरिकांच्या वतीने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तिरंगा मोटरसायकल रॅलीमध्ये भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. सदर रॅली ही नाहटा कॉलेज शहीद शिंदे स्मारकापासून सुरू करण्यात आली. भुसावळ शहरातील महामानवांच्या पुतळ्याकडनं ही रॅली जात असताना त्यांना देखील यावेळी वंदन करण्यात आले. मोठ्या प्रमाणात काढण्यात आलेल्या रॅलीमुळे संपूर्ण परिसरात एक चैतन्यमय वातावरण तयार झालेले होते. वंदे मातरम, भारत माता की जय, स्वतंत्र देश हा चिरायू राहो अशा विविध घोषणा देत ही रॅली भुसावळ शहरातील राजमार्गावरनं भुसावळ शहरातील विविध भागात काढण्यात आली. यामुळे यामध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.